देविदास कॉलनी येथे भाजपा युवा मोर्चाच्या वतीने हळदी कुंकवाचा भव्य कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील जुने धुळे परिसरातील सुभाष नगर येथील देविदास कॉलनी येथे भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी आणि सौभाग्यवती मीनल आकाश परदेशी यांच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकवाचा भव्य कार्यक्रम आणि महिला मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी भाजपा सदस्य नोंदणी अभियान देखील राबविण्यात आले, ज्यामध्ये मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धा घेण्यात आली, तसेच सहभागी महिलांना आकर्षक भेटवस्तूंचे वितरण करण्यात आले. यावेळी माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, भाजपा ओबीसी मोर्चा महिला प्रदेश उपाध्यक्षा मायादेवी परदेशी, माजी महिला व बालकल्याण सभापती स्नेहल जाधव, भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा वैशाली शिरसाठ यांच्यासह परिसरातील अनेक मान्यवर आणि महिलांनी उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमास मंगला पाटील, वैभवी दुसाणे, निशा चौबे, गीता कटारिया, मोहिनी धात्रक, शिला भंडारी, स्नेहा अहिरराव, मीनल अग्रवाल, आरती महाले, विद्या बडगुजर, अश्विनी अंपळकर, सुवर्णा बडगुजर, उर्मिला पाटील, रंजना पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने महिला भगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष श्री आकाशदादा परदेशी व त्यांच्या सौ मिनल परदेशी यांनी अ, जुने धुळे येथे अ, म- महिलांसाठी एक अ, सुंदर असा कार्यक्रम इथे हळदी कुंकवाच्या निमित्ताने आयोजित केलेला आहे होम मिनिस्टर म्हणून. तर असंख्य अशा महिला इथे या कार्यक्रमाला यांनी हजेरी लावलेली आहे आणि जवळजवळ दोन ते तीन तासापासून इथे विविध प्रकारे गेम घेण्यात येत आहे आणि महिला अत्यंत उत्साहाने त्याच्यात सहभागी होऊन अ, सर्व एन्जॉय करताय. मी अ, सर्वांना विनंती हीच करेल की आकाशदादाने हा सर्व कार्यक्रम महिलांसाठी अ, इतका सुंदर आयोजित केलेला आहे. महिलांकडनं मी त्यांचे खूप खूप आभार मानते. तसेच आमच्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचे सर्व पदाधिकाऱ्यांना त्यांनी आमंत्रित करून इथे सन्मानित केलं, त्यासाठी मी सर्व महिला मोर्चाकडनं आकाशदादांचे आणि मीनलचे खूप खूप आभार मानते आणि त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते.
सात लकी ड्रॉ आपण काढणार आहोत. पैकी एकच लकी ड्रॉ आपल्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र.